नटक्रॅकर. एकेकाळची गोष्ट आहे. एका थंड ख्रिसमसच्या सकाळी स्टाहलबम कुटुंबाचं घर सुंदर पद्धतीने उज्ज्वल आणि चमकदार पद्धतीने सजवण्यात आलं होतं आणि एक मोठा ख्रिसमस ट्री चमचमत्या दिव्यांनी सजवलं होतं. अचानक दारावर एक थाप पडली. क्लॅरा, जरा बघ तर दरवाज्यावर कोण आलंय. क्लॅरा उत्साहाने लगेचच खाली आली. तिला अपेक्षा होती की ती एखाद्या विशेष व्यक्तीला पाहिल आणि खरंच ती व्यक्ती विशेष होती. अंकल ड्रॉसलमेयर.
<laughs> मेरी ख्रिसमस लहान पोरी. <laughs>
अंकल, आता मी लहान नाहीये.
ओह, त्याने काय फरक पडतो? तू कायम माझी लहान राजकुमारी राहशील.
अंकल ड्रॉसलमेयर एक खेळणी बनवणारे होते. दरवर्षी क्लॅरा आणि तिचा भाऊ फ्रिट्झसाठी ते खूपच सुंदर आणि सजीव दिसणारी खेळणी बनवायचे. क्लॅरा तिच्या सर्व खेळण्यांवर प्रेम करायची आणि त्यांना कपाटात सुरक्षित ठेवायची. तिच्याकडे पत्र्याचे सैनिक, समुद्री लुटारू, एक बॅलरीना आणि घोडेस्वार आणि खूप खेळणी होती.
अंकल, यावर्षी तुम्ही माझ्यासाठी कोणतं खेळणं बनवताय?
हो, यावर्षी फ्रिट्झ माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आहे, पण तुम्हाला तुमचं गिफ्ट उघडण्यासाठी रात्रीपर्यंत वाट बघावी लागेल.
ओह अंकल प्लीज, रात्र व्हायला अजून खूप वेळ आहे. प्लीज प्लीज आम्हाला ही भेटवस्तू उघडू द्या ना.
<laughs> तुम्ही मुलं पण ना.
क्लॅरामध्ये रात्रीपर्यंत थांबण्याचा धीर नव्हता. तिला त्याचवेळी तिची भेटवस्तू हवी होती. अंकल ड्रॉसलमेयर तिला निराश करू इच्छित नव्हते, म्हणून त्यांनी तिला गिफ्ट देऊन टाकलं. क्लॅराने एक्साइटमेंटमध्ये आपली वस्तू उघडली. तिला आजपर्यंत मिळालेल्या भेटवस्तूंपैकी ही भेटवस्तू सगळ्यात रंजक होती. तिच्या अंकलची ही भेटवस्तू एक मजेशीर चेहऱ्याचा नटक्रॅकर होता, ज्याची नाक लाल होती आणि पातळ मिशी होती. क्लॅराकडे असलं कोणतंच खेळणं नव्हतं. तिला हे खेळणं आवडलं, नटक्रॅकर. ती त्याच्याबरोबर खेळू आणि डान्सही करू लागली. जसं फ्रिट्झने खेळणं अनरॅप केलं तेव्हा त्यामध्ये एक योद्धा उंदीर होता. त्याच्या धारदार दातांनी तो जास्त भयंकर दिसत होता.
हा तर खूपच खरा वाटतोय. क्लारा, बघ ना, असं वाटतंय की हा आत्ताच युद्धावरून परत आलाय.
पण क्लॅरा ऐकतच नव्हती. तिला तिच्या खेळण्याबद्दल काहीतरी अद्वितीय वाटलं.
<laughs> हा खूप कुरूप आहे.
कुणीही कुरूप नसतं फ्रिट्झ, हा फक्त थोडा वेगळा दिसतो.
हो, भांडण बंद करा मुलांनो. आणि क्लाराचं म्हणणं बरोबर आहे, वेगळं असणं वाईट नसतं. आणि याच गोष्टीमुळे हे खेळणं मी तुला दिलेलं आहे क्लारा. मला माहितीये याचं लांब नाक आणि मोठं डोकं असूनही तू यात सौंदर्य शोधशीलच क्लारा. तो एक वीर तरुण आहे. तो आधी असा दिसत नसायचा.
काय म्हणायचंय तुम्हाला? याची कुठली गोष्ट आहे? आम्हाला सांगा ना.
<laughs> नक्कीच, चला बसूया. एकेकाळची गोष्ट आहे, एक राणी होती जी आपल्या महालाला खूप स्वच्छ ठेवायची. पण एका वाईट दिवशी तिची नोकरानी पायघडीत अडकून केक सहित खाली पडली. डायनिंग एरियाच्या मागची भिंत क्रीमने भरून गेली.
माझ्या महालात घाण करण्याची तुझी हिंमत कशी झाली? सैनिकांनो, हिला बाहेर फेकून द्या.
यामुळे नोकरानीला राग आला.
तू फक्त तुझाच विचार करत असतेस. तुझ्यासाठी जे काम करतात त्यांचा अजिबात विचार करत नाहीस. तुला अजूनही कळलं नाही का की सौंदर्य सगळं काही असतं? तुला नेहमी या दिवसाचा पश्चाताप होईल. मी तुला श्राप देते राणी, की तुझी नाक लांब होईल आणि तुझं हे डोकं मोठं होईल. जेव्हा तू एखादं कडक अक्रोड तोडशील तेव्हाच तू तुझ्या जुन्या रूपात येऊ शकशील.
राणी बसली आणि रडू लागली.
अहो नाही नाही नाही, माझा चेहरा! आता मी काय करू? मला काही कळतच नाहीये. मी सगळ्यात कडक अक्रोड कसं काय तोडणार?
त्याच वेळी अचानक नटक्रॅकर आला.
ओ, मी तोडू शकतो. मी तुमच्यासाठी काहीही करेन महाराणी.
मग नटक्रॅकरने सगळ्यात कठीण अक्रोड तोडलं. त्याच वेळी शाप तुटला, पण
माझ्या चेहऱ्याला हे काय झालं?
नटक्रॅकरचं नाक लांब आणि लांबच होत गेलं आणि त्याच वेळी त्याचं डोकं मोठं आणि मोठंच होत गेलं. पण राणीला फरक पडला नाही.
ओ, तू खूप कुरूप झालायस. आता तू माझ्या महालाच्या लायकीचा अजिबात नाहीयेस. निघ इथून.
आणि नटक्रॅकरला बाहेर काढलं.
पण हे तर तिने योग्य नाही केलं. राणी खूप क्रूर होती.
मान्य आहे. तर आता तुला कळलं का तुझा नटक्रॅकर असा का दिसतो ते?
तिचा नाही, मला तो नटक्रॅकर आत्ताच पाहिजे.
त्याला ते खेळणं इतकं हवंसं होतं की फ्रिट्झने त्यासाठी भांडण सुरू केलं. त्या दोघांनी त्या खेळण्याला इतकं खेचलं की नटक्रॅकरचा हात तुटला. फ्रिट्झने खेळणं सोडून दिलं. नाही, माझा नटक्रॅकर!
ओ गोड मुलांनो, हा ख्रिसमस आहे, चमत्कारांचा दिवस. काळजी करू नका, तो ठीक होईल. मी त्याला बांधून ठेवतो. <laughs> पण तुम्हाला पूर्ण रात्र त्याला ख्रिसमस ट्रीच्या खालीच ठेवावं लागेल, ठीक आहे?
क्लॅराला त्या रात्री झोपच नाही आली. ती आपल्या नटक्रॅकरबद्दल विचार करत राहिली. शेवटी ती आपल्या खेळण्याकडे गेली आणि तिने त्याला मिठी मारली आणि त्याला कुशीत घेऊन झोपून गेली.
थोड्या वेळाने झोपेतच क्लॅराने विचित्र आवाज ऐकले आणि तिने जेव्हा आपले डोळे उघडले, तिने पाहिलं की घरातले फर्निचर खूप मोठे झाले होते. ख्रिसमस ट्री जिथे ती झोपली होती ते प्रचंड मोठं झालं होतं. आता क्लॅरा पूर्णपणे जागी झाली आणि तिने पाहिलं की काहीही मोठं झालेलं नाहीये, तर ती छोटी झाली आहे. आणि त्याचवेळी तिने पाहिलं की योद्धा उंदीर आणि त्याची सेना तिच्याकडेच येत होते. ती घाबरली. तिला पळून जायचं होतं, पण विशाल उंदरांनी तिला अडवलं. ती घाबरून थरथर कापू लागली. इतक्यात नटक्रॅकर जिवंत झाला.
अरे नाही क्लारा,
तो तिच्या खोलीत गेला आणि तिच्या कपाटासमोर उभा राहिला.
ऐका, क्लारा अडचणीत आहे. आपण सगळ्यांनी तिची मदत केली पाहिजे. या या माझ्यासोबत.
क्लॅराला वाचवण्यासाठी सगळी खेळणी खाली आली आणि ते जिथे भेटले तिथेच खेळणी आणि उंदरांमध्ये युद्ध सुरू झालं. क्लॅरा पळाली आणि ख्रिसमस ट्रीच्या मागे जाऊन लपली. खेळणी खूप शौर्याने लढत होती, पण ती उंदरांपेक्षा कमीच होती. नटक्रॅकर खूप वाईट पद्धतीने घायाळ झाला होता. उंदरांनी त्याला घेरलं होतं.
अरे नाही, माझं नटक्रॅकर.
जेव्हा उंदरांनी पाहिलं की त्यांचा सेनापती धारातीर्थी पडलाय, तेव्हा ती पळून गेले आणि खेळण्यांनी युद्ध जिंकलं.
नटक्रॅकर नाही, प्लीज प्लीज, डोळे उघड प्लीज.
जसं ती रडू लागली, ख्रिसमस ट्री तेजस्वीपणे चमकू लागलं आणि त्याचवेळी नटक्रॅकर एका सुंदरशा राजकुमारामध्ये बदलून गेला. क्लॅरा आश्चर्य आणि आनंदाने राजकुमाराकडेच पाहत होती.
तू मला ओळखलं नाहीस का? मी नटक्रॅकर आहे. तू शाप तोडलास क्लारा. तू माझं लांब नाक आणि मोठ्या डोक्यामागील सौंदर्य पाहिलंस.
त्या सुंदर राजकुमाराने आपला हात पुढे केला आणि ते दोघे डान्स करू लागले. हा खूपच सुंदर डान्स होता. क्लॅराने पाहिलं की यावेळी ती हवेत तरंगत होती. क्लॅरा, क्लॅरा! त्याचवेळी क्लॅराने आपले डोळे उघडले. ज्यावेळी तिची आई तिला हाक मारत होती. तिने आपले डोळे चोळले आणि इकडे तिकडे पाहू लागली. मग तिने पाहिलं की खेळणं नटक्रॅकर तिच्या कुशीत होतं. तिची आई तिला कन्फ्यूज होऊन बघत होती, पण क्लॅराला काहीच कळत नव्हतं. तू रात्रभर इथेच झोपली होतीस बाळा?
आई, ते मी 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 पण सगळं काही खरं वाटत होतं.
क्लॅराने डोळे बंद केले. पुन्हा स्वप्नात जाण्याबद्दल विचार करून ती रोमांचित झाली. समाप्त.